अंबरनाथ नगरपरिषदेत राष्ट्रवादीचे सदाशिव पाटील यांची उपनगराध्यक्षपदी निवड. शिवसेनेच्या मदतीने राष्ट्रवादीचा उपनगराध्यक्ष. निवडीनंतर शिवसेना आणि भाजपाचे कार्यकर्ते आमनेसामने.
झालं उपनगराध्यक्ष.
राज्य निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टाचा मोठा दिलासा. जिल्हा परिषदेच्या निवडणुका घेण्यासाठी 15 दिवसांची मुदतवाढ. 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समितींसाठी कोर्टाचे निर्देश. मी महाराष्ट्राचा दादा आहे, गल्लीतला दादा नाही. अजित पवारांचा महेश लांडगेंना टोला, तर पिंपरी चिंचवडकरांना फसवत तुम्ही त्यांचा भ्रमनिरास केला. लांडगेंचाही पुन्हा अजितदादांवर निशाणा. मराठा मोर्चाचा ठाकरे बंधूंना पाठिंबा जाहीर. मुंबईत मराठा बांधव ठाकरे बंधूंना मतदान करण्यासाठी करणार आवाहन. मनपा निवडणुकांसाठी मराठा मोर्चाची मोठी भूमिका समोर. महायुतीच्या मुंबईतल्या प्रचाराचा समारोप आज शिवाजी पार्कातल्या सभेनं होणार. सीएम फडणवीस, डीसीएम शिंदेंची तोप धडाडणार. राज आणि उद्धव ठाकरेंच्या आरोपांना काय उत्तर देणार याकडे लक्ष. ठाण्यात एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात आज ठाकरे बंधूंची तोप धडाडणार. सभेतून ठाकरे बंधू एकनाथ शिंदेंवरती काय बोलणार याकडे लक्ष. नवी मुंबईत भाजपाच्या जाहीरनाम्यात हिंदी सक्तीचा उल्लेख. मनपा शाळेत हिंदी सक्ती करण्याचं भाजपाचं वचन. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेची भाजपावर टीका. गुंड गजानन मारणेला 15 आणि 16 तारखेला पुण्यात येण्याची परवानगी. मुंबई उच्च न्यायालयाकडून मारणेला मिळाली परवानगी. डोंबिवलीत पैसे वाटपावरून आरोप प्रत्यारोप. तुकाराम नगर परिसरात पैसे वाटल्याच्या आरोपांवरून शिवसेना आणि भाजपामध्ये जुंपली.